नमस्कार, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत असून कधी उन्हाचा कडाका तर कधी पावसाचा फटका बसत आहे. काल विविध जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली. त्यामुळे पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगरमध्ये सखल भागामध्ये पाणी साचले. तर सांगली, साताऱ्यासह जालना आणि अहमदनगर जिल्ह्यात वादळी वाऱ्यामुळे शेती पिकांचं त्याचबरोबर अनेक घरांचं नुकसान झालं. सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणात गारांचा मारा आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. त्याचबरोबर साताऱ्यामध्ये घरांचं आणि शेती शाळेंचं नुकसान झाल्याचं आपल्याला चित्र जे आहे पाहायला मिळालं. त्याचबरोबर नांदेडमध्ये सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलेला होता, ज्यामध्ये मुदखेड, धर्माबाद तालुक्यात विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली. प्रादेशिक हवामान विभागाने जिल्ह्यात बारा मे दोन हजार चोवीस रोजी ऑरेंज तर तेरा चौदा मे रोजी येलो अलर्ट जारी करण्यात आलेलं होतं. बारा मे रोजी काही भागात गारपीट होईल अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुण्यामध्ये जोरदार पावसाने झोडपलेलं आहे. नाशिकमध्ये गारांचा तडाखा, त्याचबरोबर पशुधनांचं या ठिकाणी नुकसान झालेले, पाच पशुधन यामध्ये दगावले आहेत. त्याचबरोबर पुढील पाच दिवस विदर्भामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाकडून संकेत देण्यात आलेले. तुमच्याकडे काल पाऊस झाला का? कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. अशाच नवनवीन हवामानाविषयी अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.